आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी नुकत्याच काल झालेल्या बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडीनंतर उत्साहपूर्ण वातावरणात नवनिर्वाचित सभापती आणि उपसभापती यांचे जंगी स्वागत गावांमध्ये करण्यात आले. बाजार समितीत दांडगा अनुभव असलेले संजय सोनवणे यांनी त्यांच्या राजकीय अनुभवाच्या जोरावर बाजार समितीत पुन्हा कामकाज करण्याची संधी त्यांच्या पत्नी सिंधुताई सोनवणे यांना सभापती या रूपाने मिळवण्यात ते यशस्वी झाले आहेत. तसेच समता परिषदेचे अध्यक्ष माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाखाली मुंजवाड गावातील विद्यमान उपसरपंच हरी अण्णा जाधव यांना पहिल्यांदाच बाजार समितीत काम करण्याची संधी संजय सोनवणे यांच्यामुळे मिळाल्याचे हरी अण्णा जाधव यांनी बोलून दाखवले. भुजबळ यांनी नवनिर्वाचित सभापती, उपसभापती, संचालक मंडळ यांचे अभिनंदन करून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवून सटाणा बाजार समितीचे नाव जिल्ह्यात नावलौकिक मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत अशा शुभेच्छा दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.